नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ओल्या नारळाची आईस्क्रीम बनवणार आहे आणि फ्रेश ओल्या नारळ जे आहे त्याची मी आईस्क्रीम बनवलेली आहे. बघू शकता, यासाठी ओलं नारळ घेतलेले आहेत आणि त्यांची साल काढून घेतलेली आहेत आणि ओल्या नारळामधलं पाणी जे आहे ते सुद्धा मी यासाठी वापरणार आहे. आणि एक कपभर दूध आहे, वेलची आहे आणि मिल्क पावडरसुद्धा आहे. आणि आपण ही जी घरी असते क्रीम, तीच क्रीम मी वापरलेली आहे. फ्रेश क्रीम एक चमचाभर ती मी वापरणार आहे यासाठी. आता आपण ही जे रेसिपी बनवणार आहे यासाठी आपल्याला गॅस पेटवण्याची गरज नाही आहे. आपण ही जी रेसिपी बनवणार आहे ही सर्व न गॅस पेटवताच बनवणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं जे आहे ते टाकून घेतलं आहे आणि यामध्ये मी वेलची टाकून घेतली आहे. आपण यामध्ये मिल्क पावडरसुद्धा टाकून घेतली आहे. आता दूधसुद्धा टाकलं आहे आणि नारळाचं पाणीसुद्धा मी यामध्ये थोडंसं वापरलेलं आहे. आणि आता ही जी क्रीम आहे ही वापरलेली आहे. आता हे जे आपण हे संपूर्ण असं दळून घेणार आहे. बघू शकता, चांगली अशी पेस्ट आपण याची करून घ्यायची आहे. आणि यामध्ये आता साखर घालणार आहे. साखरेचे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता कमी जास्त प्रमाण. मी 2 चमचे साखर यामध्ये घातलेली आहे. आता ही सुद्धा आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. बघू शकता, अशा प्रकारे आपण हे जे मिक्सरमध्ये सुद्धा साखर जी आहे ती फिरवून घेणार आहे. आणि नंतर यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्ससुद्धा थोडीशी टाकलेला आहे. व्हॅनिला इसेन्स टाकलेली आहे 2 थेंब मी. त्याने आपल्या जे आईस्क्रीम तयार होईल तिला चव छान लागेल. दळून झाल्यानंतर मी एका भांड्यामध्ये ती काढलेली आहे. बघू शकता तुम्ही, आपली ही रेसिपी जी आहे ती झटपट अशी तयार झाली आहे. आता ही संपूर्ण आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आणि ही काढून झाल्यानंतर आपण यामध्ये थोडीशी टुटी फुटी जी आहे ती घालणार आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, जर नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल. आणि यामध्ये मी थोडीशी खोबऱ्याचे कापसुद्धा मी यामध्ये बारीक केलेली होती, ती काप थोडीशी टाकून घेतली आहे. आणि आता आपण यामध्ये टुटी फुटी टाकून घेणार आहे. अशा प्रकारे मी यामध्ये टुटी फुटी जी आहे ती टाकून घेतली आहे. यावर मी एक प्लास्टिकचा पेपर लावणार आहे. तुम्ही यावर सिल्वर पेपर वगैरे लावला तरी चालेल, पण हे लावला तर आपल्या जे आईस्क्रीम तयार होतं त्यामध्ये बर्फ जात नाही आणि म्हणून आपण हे असं कवर करून घ्यायचं आहे त्याला. बघू शकता, अशा प्रकारे आपण हे फ्रीजमध्ये ठेवून दिलं आहे. आणि नंतर हे तीन तासानंतर आपलं हे आईस्क्रीम जे आहे ते तयार झालं आहे. आणि आता बघू शकता, आपलं आईस्क्रीम हे आहे हे असं तयार झालं आहे. आता आपण हे खाण्यासाठी काढून घेणार आहेत.
थोडंसं आपलं हे रूम टेम्परेचरवर आल्यानंतर थोडंसं सैल होतं आणि मग आपण ते आईस्क्रीम जे आहे ते काढून घेणार आहे. आणि हे आता आपलं संपूर्ण हे जे आईस्क्रीम आहे हे असं तयार झालं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपलं हे आईस्क्रीम तयार झालं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि या रेसिपीला जास्त वेळ लागत नाही, झटपट तयार होते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता अशा प्रकारे आपले हे आईस्क्रीम तयार झाले आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.